जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, काल आपण अनुभव आणि स्वीकाराबद्दल बोललो. काही गोष्टी वेळ घेतात आणि त्या वेळेतही आपण प्रवासातच असतो ही जाणीव झाली. आज मी एक तुम्हाला साधा प्रश्न विचारतो. काल जे स्वीकारलं त्याने मन थोडं अधिक शांत झालं का? स्वामी म्हणतात, स्वीकार झाल्यावर मन पुढचा प्रश्न विचारतं, आता मी कोणावर विसंबू? असं कोण आहे जो मला तारून नेईल? चला पाहूया आजच्या ओळीमध्ये काय दडलंय. समस्त देव माता पिता, गुरुचे असे तत्वता, निश्चय केला असे चित्ता, गुरु परमात्मा म्हणून. ही ओवी गुरूंची स्तुती करत नाही, ती गुरूंची जागा दाखवते. इथे गुरु एकाच भूमिकेत मर्यादित नाहीत. तेच माता पिता, तेच देव आणि तेच परमतत्व आहे. स्वामी म्हणतात, जेव्हा साधकाचा निश्चय या पातळीवर पोचतो तेव्हा शोध थांबत नाही, तो स्थिर होतो. ही ओवी सांगते, गुरूंकडे वळणं म्हणजे कोणावर अवलंबून राहणं नाही, ते म्हणजे त्याच्या मुळाशी टिकणं. आजचा माणूस अनेक आधार शोधतो, कधी नात्यात, कधी यशात, कधी सुरक्षिततेत, पण प्रत्येक आधार कधी ना कधी डळमळतो. ही ओवी आजच्या जगाला एक खोल सत्य दाखवते. जर आधार परमतत्वाशी जोडलेला असेल तर अस्थिरता मनाला ढवळत नाही. स्वामी म्हणतात, ज्याचा आधार परमात्म्याशी जोडलेला असतो तो माणूस एकटा असूच शकत नाही. याचा अर्थ गुरुच परमात्मा आहे आणि आपण सगळे त्याची लेकरं आहोत. सर्व देव, आपले माता पिता हे दुसरं तिसरं कोणी नसून हे स्वतः गुरु महाराज आहेत, जे परमात्म्याचा आधार आहेत. आजची साधना थोडी विशेष आहे, कारण जो परमात्मा आहे तोच आपला आधार आहे. आजची साधना आहे आधार स्मरण साधना. आता या क्षणी मनात चाललेली कोणतीही चिंता थांबवू नका. फक्त एक भावना हळूच जागी ठेवा, माझा आधार सर्वात खोल पातळीवर सुरक्षित आहे, कारण माझा आधार स्वतः परमात्मा स्वामी महाराज आहेत. या भावनेला स्पष्टीकरण देऊ नका, कोणतेही पुरावे शोधू नका. गुरुकृपेच्या मार्गात आधार म्हणजे हात धरून चालणं नाही, आधार म्हणजे कोसळणार नाही ही खात्री. इथे तर आधार स्वतः स्वामींचा आहे. स्वामींचे बोल आठवतायत, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हाच तो आधार ज्याने आपण पूर्ण भवसागर पार करू. हे काही क्षण तुम्हाला परम आधाराचा अनुभव देतील. शांतपणे त्या आधाराचा अनुभव घ्या. आज दिवसभरात जेव्हा कोणावर जास्त अपेक्षा ठेवावीशी वाटेल तेव्हा एक क्षण थांबा आणि स्वतःला आठवा, माझा मूळ आधार आढळ आहे. यामुळे नाती तुटत नाहीत, ती हलकी होतात. ही ओवी आज तुमच्यासोबत स्थैर्यासारखी चालू द्या. आज गुरु म्हणजे परम आधार ही जाणीव आली आणि मग एक नैसर्गिक भाव जागा होतो, ती म्हणजे भक्ती. उद्या आपण पाहूया गुरुभक्ती कशी आपल्याला पुढे घेऊन जाते. हा टप्पा गुरुकृपेच्या मार्गावर सर्वात कोमल आहे. चला तर मग भेटूया उद्या स्वामींच्या छायेत गुरुकृपेच्या नवीन पावलाचा अनुभव घ्यायला. जय श्री स्वामी समर्थ. शुभम भवतु.